नमस्ते फ्रेंड्स, आजचा आपला पुन्हा एक मस्त शेअर तो विप्रो. याबद्दल फंडामेंटल अनालिसिस करायची काही गरज नाही आहे आणि टेक्निकल अनालिसिस एकदम सोपं आहे, जे तुम्ही पण करू शकतात. जर बघितलं, हा रेजिस्टन्स आहे 1 2 3 4 5 आणि आता सपोर्ट घेतलेला आहे, जे की याला रिटेस्ट म्हणतो आपण टेक्निकल लँग्वेजमध्ये. आणि सपोर्ट जे ते 1998 पासून कंटिन्यू आलेले आहेत. जर हा सपोर्ट जर तुटला तर स्टॉक बट ऑब्विस 302 वर सपोर्ट घेईल. आणि जर बघितलं तर स्टॉक बऱ्याच दिवसापासून या रेंजमध्ये एक प्ले करतोय. खाली 380च्या खाली क्लोजिंग देत नाही आणि वर 423च्या पुढे क्लोजिंग वर अप्पर साईडला येत नाही आहे. जर आपण 1 month, 2 month, 3 months आणि 12 मंथ्स जर बघितलं, एक चांगल्या बाईंग कॅन्डल नंतर एक बेरिश कॅन्डल, पूर्ण बेरिश कॅन्डल आणि आता पुन्हा रिटेस्ट लेवल्स, म्हणजे स्टॉकने मागच्या 2-3 वर्षात काही परफॉर्मन्स केलेला नाहीये. आणि जर तुम्ही हायकॅनाशी बघितली तर क्लीन शेवन हायकॅनाशी जी 481 लेवल आहे, 481 अगर पुन्हा क्रॉस करतो विप्रो तर एक नवीन हाय बनवण्याची शक्यता वाटते. आणि करंटली फक्त एक महिना राहिला आहे शेवटचा, जो की हाय ब्रेक. सेकंड थिंग जर बघितलं लॉग लिनियर जे की आपण अनालिसिस करतो, अगेन सेम रेजिस्टन्स आहेत, सपोर्ट्स आहेत, व्हॉल्यूम्स जे की मला आवडतात नेहमी ट्रेड करायला बघायला. फ्लॅट व्हॉल्यूम्स आहे, पूर्ण व्हॉल्यूम जे ते ड्राईड अप झालेले होते आणि आता पुन्हा व्हॉल्यूम जे या स्टॉक्समध्ये आलेले आहेत. RSI again supports लेवलला आहे. दुसरी गोष्ट करेल, राऊंडिंग बॉटम वीकली चार्ट्सवर आपल्याला बघायला मिळतोय. रेजिस्टन्स आहे, सपोर्ट्स आहेत. करंटली सपोर्ट घेतलेला आहे आणि रेजिस्टन्स पुढचा तो 475ला आहे. आणि सेम RSI त्या पद्धतीत वर्क करताना एक हायर RSI पण बनवतोय. Then एक फॉलिंग चॅनल चालला होता वीकलीमध्ये. हा जर चॅनल जर तुम्ही बघत असाल तर हा वीकलीमध्ये फॉलिंग चॅनल याला म्हणतात, तो झालेला होता. तो फॉलिंग चॅनल आता जो झालेला आहे तो रायझिंग चॅनलमध्ये कन्वर्ट झालेला आहे, जे की हे सेकंड चॅनल मी इथे लावलेला आहे, जो रायझिंग चॅनल झाला आहे त्याला आपण म्हणतो, तो इथं कंटिन्यू झालेला आहे. आणि स्टॉक जर रायझिंग चॅनलचा आपण जर रेजिस्टन्स घेतला तर फर्स्ट रेजिस्टन्स 426 जे की 423च्या पुढे क्लोजिंग देत नाही आणि नेक्स्ट आहे 473. जर 473च्या पुढे क्रॉस झाला, 481 क्रॉस झाला तर एक नवीन हाय या स्टॉकमध्ये नक्कीच लागू शकतो. EMA पुन्हा जे की फेवरेट्स आहेत ना, काही करता आलं तर EMA वर पण तुम्ही हा स्टॉक ट्रेड करू शकतात. EMA 26 हाय लावलेला वीकलीमध्ये, सपोर्ट घेतलेत, रेजिस्टन्स घेतलेत. करंटली स्टॉकचा जो सपोर्ट किंवा रेजिस्टन्स म्हणता येईल तो 408ला आहे, पण करंटली स्टॉक 413ला आहे. तर याला तर आता सध्या क्रॉस केलेलं आहे. होप सो क्लोजिंग याच्यावर आली तर आपण एक समजू शकतो की जनरली याच्या पुढे जर क्लोजिंग आली तर स्टॉक जो आहे तो मोमेंटम मिनिमम एक 50 ते 100% मोमेंटम हा स्टॉक घेत राहतो.
तर अशा पद्धतीत आणि जर का आपण डेलीमध्ये गेलात आणि डेलीमध्ये चेक केलं, जे की आपण जनरली AVWAP use करतो डेलीमध्ये, कारण की स्टॉक रेंज बाउंड असेल तर EMA work करत नाही. तर बघितलं तर चांगले सपोर्ट्स याने घेतले होते, चांगले रेजिस्टन्स याने फॉलो केलेले आहेत. पुन्हा याने सपोर्ट एक चांगला फॉलो केला 375चा. करंट रेजिस्टन्स आहे 426चा, जो की आपण ऑलरेडी बघितला होता की 426च्या पुढे 420च्या पुढे क्लोजिंग स्टॉक देत नाहीये. तर 426 अगेन एक रेजिस्टन्स दाखवतो, तो जर क्रॉस झाला तर 444 लेवल येण्याचे चान्सेस जास्त आहेत विप्रोमध्ये. होप सो हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.